Banaskantha या जिल्ह्यातील ही घटना आहे. गांधीनगर गावामध्ये ही घटना घडलेली आहे. आपल्याच मुलीसोबत वडिलांनी आणि काकांनी मिळून अठरा वर्षीय तरुणीसोबत जे केलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं कृत्य केलेलं आहे. परंतु यामागे एक मोठं कारण आहे आणि ते कारण समजल्यानंतर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. आता नीटची परीक्षा ही मुलगी पास झाली होती. नीटमध्ये तिला चांगले गुण मिळाले होते आणि ती हुशारसुद्धा होती. परंतु आता या मुलीसोबत काय घडलेलं आहे, नक्की या दोघांसोबत असं काय घडलं आणि दुधाचा विषय काय आहे हे आज आपण बघणार आहोत. आजच्या घडीला आई वडील प्रचंड काबाड कष्ट करतात आणि आपल्या मुलांना मुलाबाळांना शिकवत असतात. मग मोठं झाल्यावर मुलंबाळं त्यांचा विचार करत नाहीत. मग असंच या घटनेतून समोर आलेलं आहे. मग या दोघांसोबत काय झालं आणि दुधाचा विषय नेमका काय आहे ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या मुलीचे वडील आणि काका यांनी मिळून तिला जे केलेलं आहे ते पाहून संपूर्ण गाव हादरून गेलं. आता मयत मुलीचं नाव चंद्रिका चौधरी होतं. तिने नीट परीक्षेत चारशे अठ्ठ्याहत्तर गुण मिळवले होते. त्यामुळे तिला सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकली असती. तिला पुढील शिक्षण घ्यायचं होतं आणि स्वतंत्रपणे जगायचं होतं, पण तिच्या शेतकरी कुटुंबाला हे आवडलं नाही. म्हणजेच ही मुलगी प्रचंड हुशार होती. चारशे अठ्ठ्याहत्तर गुण तिने नीट परीक्षेत मिळवले आणि तिला सहजपणे सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकलं असतं आणि ती पुढचं आयुष्य खूप चांगलं तिने घालवलं असतं. तिला मो अगदी मोठ्या पगाराची नोकरी किंवा तिने जास्त शिक्षण घेऊन ती उच्च पदावर सहजपणे गेली असती आणि तिची प्रगती आयुष्यात नक्कीच झाली असती. पण तिच्या शेतकरी कुटुंबाला काय मान्य नव्हतं आणि काय आवडलं नाही ते पुढे पहा. चंद्रिकाचे वडील सेंदा आणि काका शिवराम यांनी पंचवीस जून रोजी हे कृत्य केलं. आता चंद्रिकाला दुपट्ट्याने तिचा गळा दाबून मारलं आणि त्यानंतर त्यांनी घाई गडबडीत तिचे अंतिम संस्कार उरकले. शिवरामने गावकऱ्यांना सांगितलं की चंद्रिकाला हृदयविकाराचा झटका आला होता, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी काका शिवरामला अटक केली, तर बाप सेंदा अजून फरार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं बापाने का केलं आणि काकांनी सुद्धा यामध्ये साथ का दिली, असाच प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. आणि हे संपूर्ण घडलेलं आहे प्रियकरामुळे. चंद्रिकाचा तेवीस वर्षीय प्रियकर हरेश चौधरी. हरीश चौधरीने सांगितलं की शिवराम कॉलेजमध्ये गेला होता. त्याने तिथे मुलांना मुलींना एकत्र शिकताना पाहिलं होतं. त्याने चंद्रिकाच्या वडिलांना सांगितलं की तिला तिथे पाठवू नका, ती कोणाच्या तरी प्रेमात पडेल आणि त्याच्याशी लग्न करेल. त्यांनी तिचा फोन घेतला, तिला सोशल मीडियापासून दूर ठेवलं आणि तिला फक्त घरकाम करायला लावले.
उच्च न्यायालयात हरेशने चंद्रिका बेपत्ता असल्याची याचिका दाखल केली होती. यामुळे हे पूर्वनियोजित हत्याकांड उघडकीस आलं. चंद्रिका आणि हरेश फेब्रुवारी महिन्यात भेटले होते. पोलिसांनी सांगितले की चंद्रिकाच्या कुटुंबियांनी घाईघाईत चंद्रिकाचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं घोषित केलं. त्यांनी शवविच्छेदन न करता लगेच तिच्यावर अंत्यसंस्कार केले. चंद्रिकाने तिच्या वडिलांकडून शेवटचे शब्द ऐकले, दूध घे आणि व्यवस्थित आराम कर आणि शांत झोप. हरेशने सांगितले की चंद्रिकाच्या हत्येच्या दोन आठवड्यापूर्वी त्यांनी लिव्ह इन करार केला होता. चंद्रिका आणि हरेश लिव्ह इनमध्ये राहत असल्याचे तिच्या कुटुंबियांना समजले. त्यामुळे त्यांनी तिला जूनच्या शेवटच्या आठवड्यात जबरदस्तीने तिच्या गावी परत आणले. हरेश म्हणाला, तिला डॉक्टर व्हायचे होते, आम्ही कोणालाही त्रास देत नव्हतो, आम्हाला फक्त शांतपणे जगायचे होते. परंतु आता मृत्यू कसा झाला पहा, वडिलांनी आणि काकांनी कसं मारलं ते बघा. आता वडील आणि काकांना माहीत झालं की चंद्रिका ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. मग एके दिवशी काय झालं की वडील आणि काका खोलीमध्ये बसले होते आणि चंद्रिका सुद्धा तिथे होती. मग वडिलांनी काय केलं की चंद्रिकेला दूध द्यायचं ठरवलं. मग तिचे वडील आणि काका यांनी मिळून तिला दूध पाजलं. आता दुधात काहीतरी त्यांनी मिक्स केलं होतं मिक्स केलं होतं परंतु चंद्रिकेला हे माहीत नव्हतं. मिक्स केल्याबरोबर त्यांनी का तरुणीचे वडील आणि काका यांनी तिला दूध दिलं आणि दूध पिल्यानंतर काहीतरी मिसळल्याचा तिला संशय आला होता, परंतु तिने दूध प्यायलं आणि पिल्यानंतर ती बेशुद्ध झाली. बेशुद्ध व्हायच्या अगोदर तिचं ते दूध होतं, म्हणजे ती दूध प्यायली होती, ती उलटीच्या स्वरूपात बाहेर आलं होतं आणि त्यानंतर ती बेशुद्धसुद्धा झाली. त्यानंतर वडील आणि काकांनी अक्षरशः तिचा गळा दाबून खून केला. खून केल्यानंतर त्यांनी अंतिम संस्कार उरकला आणि सर्वांना सांगितलं की तिचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेला आहे. मग अशा प्रकारे मग पोलिसांनी याचा शोध लावला. वडिलांना प्रचंड राग आला होता. लहानपणापासून तिला काबाड कष्ट करून शिकवलं आणि त्यानंतर तिने आईवडिलांचा विचार केला नाही. मग काकांना सुद्धा याचा राग आला. राग आल्याबरोबर वडील आणि काकांनी मिळून त्या अठरा वर्षीय तरुणीची हत्या केली. हत्या केल्यानंतर सर्वांना असं वाटावं की हृदयविकाराचा तिला झटका आलेला आहे आणि तसंच त्यांनी ते मग पुढे रचना केली. मग सर्वांना सांगितलं की तिला हृदयविकाराचा झटका आला आणि तिचा मृत्यू झाला. मग त्यांनी अंत्यसंस्कार घाईघाईत उरकला. तिच्या घरच्यांनाही मान्य नव्हतं. त्यातच तरुणी तिच्या प्रियकरासोबत राहत होती, त्यामुळे घराण्याची इज्जत वाचवण्यासाठी त्यांनी हे कृत्य केल्याचा संशय व्यक्त केला जात होता आणि तो पुढे आला.
अशा प्रकारे ही घटना समोर आलेली आहे. चंद्रिका चौधरी अतिशय हुशार मुलगी होती. ती नीट परीक्षेत तिने चारशे अठ्ठ्याहत्तर गुण मिळवले होते. त्यामुळे तिला सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन सहज मिळालं असतं. तिला पुढील शिक्षण घ्यायचं होतं आणि ती स्वतंत्रपणे तिला जगायचं होतं, पण हे तिच्या शेतकरी कुटुंबाला आवडलं नाही असं सांगण्यात येत आहे. ती अत्यंत हुशार म्हणजे चारशे अठ्ठ्याहत्तर गुण मिळवले होते. ती सहज पुढील आयुष्य तिने अगदी आरामात ती जगली असती. परंतु चंद्रिकाचे वडील हे शेतकरी होते. शेतकरी काबड कष्ट करायचे ते हे आणि आपल्या शेतीचा व्यवसाय त्यांचा होता आणि मुलगी शिकावी आणि खूप मोठी व्हावी हे त्यांचं स्वप्न होतं. परंतु लव्ह इन रिलेशनशिप हे त्यांना आवडलं नाही. मग चंद्रिकाचे वडील सेंदा आणि काका शिवराम यांनी मिळून अक्षरशः चंद्रिकेला दूध पाजलं. दुधामध्ये त्यांनी काहीतरी लिक्विड किंवा काहीतरी मिक्स करून तिला पाजण्यात आलं आणि त्यानंतर तिचा मृत्यू झाला आणि मग तिचा गळा दाबून खून केला आणि तिचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे असा बनाव त्यांनी रचला. मग पोलिसांनी हे संपूर्ण प्रकरण अशा प्रकारे बाहेर काढलेलं आहे. अशा घटना दिवसेंदिवस महाराष्ट्रात सुद्धा वाढू लागलेल्या आहेत आणि महाराष्ट्र नव्हे तर भारतात सुद्धा प्रचंड प्रमाणात या घटना वाढत आहेत. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.